हा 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 हा. चार युगात 10 अवतारांना जन्म देणारी एक माता असते. माणूस जन्माने मोठा होत नाही का? त्याच्यावर संस्कार झाल्यावर तो मोठा बनतो, देव बनतो, राजा बनतो. जसे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणारी जिजामाता यांच्या संस्कारामधून ते आपले राजे छत्रपती बनले. रामचंद्र यांना जन्म देणारी कौशल्या माता यांच्या संस्कारामधून ते देव बनले. हा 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 हा. निर्गुणी राकार दादा माहूर माझे गाव, निर्गुणी राकार दादा माहूर माझे गाव. शकून सांगवया आले यमाई माझे नाव, शकून सांगवया आले यमाई माझे नाव. हो. पृथ्वीवर दादा एक विपरीत घडेल, भावा बहिणींचा विवाह होईल. कसे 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 सांगू का? कारण सगळ्यांना हवंय मुलगा मुलगा, मुलगी कोणालाच नकोय. हा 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 हा. निर्गुणीराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुणीराकार दादा माहूर माझे गाव. शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव. पृथ्वीची दादा एक वारा झुंझाट सुटेल. हा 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 हा. कसं तुम्ही पाहिलं नाही का? कोरोनामध्ये सगळे धाड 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 मेले रे देवा. हा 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 हा. शकून सांगवया आले यमाई माझे नाव, शकून सांगवया आले यमाई माझे नाव, शकून सांगवया आले यमाई माझे नाव. हो. पृथ्वीची दादा ऐकावी थोरवी, आणि पुत्र होईल आई बापाचा वैरी, आणि सोडून येईल वृद्धाश्रमाच्या दारी. हा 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 हा. शकून सांगवया आले यमाई माझे नाव, शकून सांगवया आले यमाई माझे नाव, शकून सांगवया आले यमाई माझे नाव. धन्यवाद.